भारतीय नौदलाच्या पहिल्या विमानवाहू युद्धनौके आयएनएस विक्रांतचे मॉडेल आज महाराष्ट्राचे राज्यपाल श्री भगतसिंग कोश्यारी यांनी मुंबई शहराला समर्पित केले. यावेळी पश्चिम नौदल कमांडचे Flag Officer Commanding in Chief Vice Admiral Ajendra Bahadur Singh P V S M, A V S M, V S M, A D C आणि इतर मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीत हे मॉडेल सादर करण्यात आले. पूर्वीच्या विक्रांतचे दहा मीटर लांबीचे मॉडेल नेव्हल डॉकयार्ड, मुंबई यांनी स्वतः बनविले आहे आणि ते रेजिडेंट्स असोसिएशन माय ड्रीम कोलाबा आणि कॅलम यांच्या सहकार्याने रिगल सर्कल, कुलाबा येथे आहे, ज्याला ॲडव्होकेट मकरंद नार्वेकर यांनी पाठिंबा दिला आहे. या मॉडेलचे समर्पण मुंबईच्या मजबूत सागरी संबंधाचे आणि महाराष्ट्र राज्याच्या तितक्याच समृद्ध सागरी वारशाचे प्रतिबिंब आहे. ही मॉडेल प्रसिद्ध रिगल सर्कल, कुलाबा येथे प्रतिष्ठित गेटवे ऑफ इंडिया आणि नेव्हल डॉकयार्ड यांच्या खांद्याला खांदा लावून अभिमानाने उभी आहे, जी तिच्या संपूर्ण सेवेदरम्यान जिथे ती होती त्या मुंबई शहराशी जहाजाचे मजबूत बंधन दर्शविते. मॅजेस्टिक क्लासची विमानवाहू जहाज I N S Vikrant September एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये लॉन्च करण्यात आली आणि तीन नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी मुंबईत औपचारिकपणे भारतीय नौदलात सामील झाली. या जहाजाने अनेक मोहिमां आणि सरावांमध्ये भाग घेतला. त्यापैकी डिसेंबर एकोणीसशे एकसष्टमध्ये गोवा मुक्तीसाठी झालेल्या मोहिमा आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारत पाकिस्तान युद्ध हे उल्लेखनीय होते. छत्तीस वर्ष देशाची सेवा केल्यानंतर जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये हे जहाज निवृत्त करण्यात आले आणि दोन हजार बारापर्यंत मुंबईत तरंगत्या संग्रहालय जहाज म्हणून राहिले. जुनी जहाजे कधीही मरत नाहीत, ती दुसऱ्या अवतारात पुनरुत्थान होण्यासाठी नष्ट होतात. या जुन्या म्हणीनुसार विक्रांत हे प्रतिष्ठित स्वदेशी विमानवाहू जहाज म्हणून पुनर्जन्म घेण्यास सज्ज आहे, ज्याची रचना भारतीय नौदलाने केली आहे आणि मेसर्स कोचिन शिपयार्ड लिमिटेडद्वारे बांधली जात आहे. सध्या या जहाजाच्या समुद्री चाचण्या सुरू आहेत आणि लवकरच ते भारतीय नौदलात I N S Vikrant म्हणून.